नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. तर अ, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज काहीसं आळशीपणा केलेला आहे. तर अ, ठीक आहे, व्हिडिओमध्ये बघा आपण काम किती केलं आहे आज. आज वेळ असून पण कधी कधी म्हणतो ना की मूड असतो, नाहीच करायचं. तर ठीक आहे, आज तसं काहीतरी झालं आहे. अर्ध्याच्या अर्धे टाकी सी एन जी आहे आणखी आपलं. आणि व्हिडिओमध्ये बघा आपलं काम किती झालं, आपण कुठं कुठं गेलो ते. गुड मॉर्निंग, सकाळचे वाजले पाच वाजून सत्तेचाळीस मिनटं. लवकर आवरलं आहे आपलं, तर आपण लवकर निघलो थोडंसं. आता उद्या आणखी थोडंसं प्रयत्न करू याच्या पुढं लवकर निघायचा. तर अं, बघूया आता इथनं आपण सी एन जी भरायला जाऊ. दोन काड्या सी एन जी आहे आणि पेट्रोल तर आपण भरलेलंच होतं परवा. तर अं, आता सी एन जी फिल करायला निघतोय आणि डिवाईस चालू करून घेऊ. आता काल मला एक कमेंट आली आणखी की ते त्यांची गाडी आहे सेदान किंवा स्विफ्ट असेल किंवा झेस्ट वगैरे या टाईपमधली डिक्कीवाली, तर अं, ते ला सकाळी पाचला निघतात, पाच ते दोन तीन वाजेपर्यंतच माझ्यासारखं. पण त्यांची गाडीमुळं सेदान असल्यामुळे त्यांना रेट थोडासा जास्त भेटतो प्राईम वगैरे. तर तीनशेच्या पाचशे रुपयाचं त्यांचं काम जास्त होतं माझ्यापेक्षा, तीन एक हजाराचं ते करून टाकतात काम. तर ठीक आहे, आपण पण प्रयत्न करतोय, तर बघूया आपल्याला पण किती करता येते. आपल्या गाडीच्या हिशोबाने आपण थोडंसं माझ्या हिशोबाने ए सी वगैरे लावतोय तर आपण दोन तीनशे रुपये कमी पडतोय. तर ते सुद्धा ट्राय करू कवर. ते फक्त सकाळची लवकर राईड पडली तर व्यवस्थित ते टार्गेट पूर्ण होतं, नाही तर मग आपलं अठराशे एकोणीसशेपर्यंत आपण पोचतोय. किलोमीटर एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या आसपास आपण जातोय. तर बघूया आता ते का काल गाडीचं डेंट पण आलाय, ते पण थोडंसं आपल्याला करायचंय. बघू आपण अं, आजची सुरुवात कोण करते. उबेरकडनं आपल्याला फर्स्ट राईड भेटली आहे गणेशम सोसायटी पिंपळे सौदागरची. आणि आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल पण केला. ही सवय घ्या लावून सगळ्यांनी की कस्टमरच्या लोकेशनला आलं की पहिलं कॉल करायचा, राईड कन्फर्म करायची, परत मग येऊन उभे राहणार. आणि आलोय आपण पुणे मेट्रो स्टेशनला सहा नंबरला प्लॅटफॉर्मला. कस्टमरला सोडले. कस्टमर जरा किरकिर होतात, ऐसे मत चलाओ ऐसे मत चलाओ, पंपे सीधा लो. दिल्लीवाले होते, घरी काहीतरी किरकिर झाली होती त्यांच्या, इथं बडबड चालली होती. तर लक्ष द्यायचं नाही, आपलं काम करायचं. मी तर अजिबात लक्ष देत नाही असल्यांना. ठीक आहे, आपली सुरुवात झाली आहे. दोनशे सहा रुपये आपल्याला भेटलेले आहेत. आता आपण चाललोय फ्रेश व्हायला. तर मी इकडं आलो का माझं नेहमीचं असतं, परत चान्स भेटतो नाही भेटत, आपलं एकदा फ्रेश होऊन घ्यायचं आणि इथनं मग आपल्याला स्टेशनपासून राईड भेटून जाते क्यूमध्ये. क्यूला किती आहेत वेटिंग बघतो.
तर आपण निघालो एअरपोर्ट साईडला, कारण स्टेशनला गाड्या खूप होत्या. शेहेचाळीस ते चाळीस ते शेहेचाळीस गाड्या होत्या, म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तास तर सहज लागला असता. त्याच्यापेक्षा म्हणले एअरपोर्ट साईडला जाऊ, लोहगाव साईडनं तिकडनं राईट पडल. बघूया आता आपल्याला पडते का आपल्याला परत स्टेशनच्या साईडला जावं लागतं, म्हणजे एक चार पाच किलोमीटरचा चक्कर होणार आहे आपला. कारण तिथं तेवढं एक वीस पंचवीस जरी असतं तरी मी होल्ड केला असतं, पण चाळीस शेहेचाळीस म्हणल्यावर नाही ना, म्हणजे जायचं आधीच ऑलरेडी सकाळी उशिरा राईड भेटली आहे. राईड भेटली पण जास्त लांबची नाही भेटली. सो दो दोनशे सहा रुपये अर्निंग झालेले. तर आता इथे एअरपोर्ट साईडला जाऊ आणि तिथनं आपण ते लोहगावच्या साईडला जर तिकडनं राईड भेटती भेटून जातात तर बघू. पण ते पण ते पिकअप थोडासा दूर असतो, अडीच तीन किलोमीटरचा, पण राईड भेटतात. तिकडनं वाघोली वगैरे त्या साईडचे तिकडची भेटली तर तिकडनं रिटर्नचे पण भेटून जातात. तर बघू आपण आता इथनं कुठं भेटते, का एअरपोर्टवरूनच भेटते आपल्याला, का परत आपण स्टेशनला येतोय करतो. स्टेशनपासून आपण राईड आणली बाणेरची, दोनशे त्र्याऐंशी रुपये कस्टमरचं बिल झाले. आणि एक दोन तीन किलोमीटर आधीच मला एक ॲडव्हान्स राईड पडली विमाननगरची, तीनशे एकाहत्तर फेर दाखवला. सो मी ॲक्सेप्ट केला. ते लॉंग पिकअप भरपूर आहे, साडेसहा किलोमीटरचा पिकअप आहे. ठीक आहे, चाललो आहे खरं मी, पण मला डाऊट एट्टी पर्सेंट कमी जाईपर्यंत कस्टमर राईड कॅन्सल करत. ठीक आहे, केलं नाही तर आपलं लक चांगलं. ठीक आहे, बघूया काय होतं. ट्रिप ॲक्सेप्ट करताना मी पूर्ण इन्फॉर्मेशन वाचली नव्हती, तर ती reservation ची ट्रिप आहे आपल्याला ही जी भेटलेली. त्याचमुळे म्हटलं एवढं फेअर का दाखवले, तीनशे एकाहत्तर दाखवले अमाऊंट, एवढी नसती विमाननगरला जायचे. तर ठीक आहे, हरकत नाही. आपण आलोय आपल्या कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केलाय तर ते बोलले की नऊचं टायमिंग दिलेलं. ठीक आहे, बाराच मिनटं राहिलेत, बारा मिनटं आधी आलोय आपण. तर येतो बोललेत. अशी राईड कधी पण एक्सेप्ट करायची, कारण यामध्ये शहात्तर रुपये आपल्याला reservation फी एक्स्ट्रा भेटते ट्रिपमध्ये. तर तीनशे एकाहत्तर अर्निंग आपलं होणार आहे यामध्ये. आणि जो बॅकलॉग होता, म्हणजे बॅकलॉग नाही म्हणता येणार एवढा, एक तासभर आपला जो वाया गेला सकाळी. तर बघू किती कव्हर होते आणि याच्या आधीचे राईडचे किती भेटले ते पण बघतो. तर अशा reservation च्या राईड नेहमी ॲक्सेप्ट करायचे, यामध्ये आपल्याला शंभर एक रुपये एक्स्ट्राच भेटतात. At at least seventy six तर नक्कीच भेटणार आहेत. बाकी जे पण जे ट्रिपचं डिस्टन्स होईल त्याच्यानुसार आपल्याला भेटणार आहेत. तर विमाननगरला, विमाननगरपासून पण ट्रिप पडतात. तर आपला जो सकाळी अर्धा पाऊण तास स्टेशनच्या इथे गेला आणि रॅपिडोच्या राईड पडत होत्या, पण ते आवतेवाडी वगैरे तिकडे मी कधी गेलो नाही, त्या साईडचा एरिया माहिती नाही, सो मी ॲक्सेप्ट नाही केली. आणि एक राईड पडली होती डेक्कनची, तर स्टेशनपासून डेक्कनला घेऊन जाण्यात काय मजा नव्हती, एकशे तीस रुपये भेटणार होते. त्यापेक्षा ही परवडली आपल्याला, बाणेरची भेटली, कारण बाणेर या साईडला राईड भेटतात मला माहिती, कारण मी बऱ्याच वेळा येतो ना बाणेरला, कंटिन्यू राईड असतात आणि त्यात आपल्याला reservation राईड भेटली. तर ठीक आहे, आपला फायदा झालेला आहे. तर बघूया आपण आता किती वेळ लागतोय. आता इथनं जवळपास विमाननगरला जायला एक चाळीस पंचेचाळीस मिनटं पकडून चला, एक तास जर गर्दी असेल तर.
हरकत नाही, पण आपलं इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ही राईड कन्फर्म होऊन जाते. तर बघू किती वेळ लागतोय. विमाननगरला आलोय आपण, कस्टमरला सोडलंय. तीनशे चोपन्न रुपये आपल्याला भेटले, तीनशे एकाहत्तर भेटायला पाहिजे होते, पण त्याच्यात त्यांनी टॅक्स कटलाय. आता एक आली होती राईड तीनशे तेहतीस रुपयाची, पण ती लोकेशन मला कळलं नाही. मी नंतर शोधलं तर चारशे बारा दोनशे आठ पिनकोड दाखवला, पिंपळे निलख काहीतरी. तर ठीक आहे, अशा राईड आपण एक्सेप्ट केला पाहिजे. पण आधी आहे ना आता पिनकोडचं जरा थोडंसं बघतो, एक कुठंतरी एखादी चीट शीटच ठेवतो की पटकन पिनकोड बघता आला पाहिजे म्हणून. कारण ती राईड घेऊन कॅन्सल केली तर त्यांनी रेटिंग खराब होते माझं. मी दोन तीन दिवस झाले, एक दोन दिवस जरा बघ एक ट्राय केला एक दोन वेळेस, तर माझं तीन पॉईंटनी रेटिंग खराब झाले. तर ते नाही करायचं आपल्याला. तर ठीक आहे, आपण बघूया आता पुढं कुठं जातोय ते इथून. मी आत्ता आलोय बाणेर रोडला, हायवेला. कस्टमरला <clears throat> कस्टमरचं बिल झाले साडेतीनशे, आपल्याला दिले दोनशे शहाण्णव रुपये. हे आपल्याला विमाननगरपासनं भेटले होते. विमाननगरपासनं आपण ओलाकडनं आणली आणि आपल्याला जवळपास एक तास लागला आहे. टाईम झाला अकरा वाजून पंधरा मिनटं, गाडी चालली एकशे चार किलोमीटर आणि वेळ झाला आहे सव्वा अकरा. अर्धी टाकी सी एन जी संपली. तर आज आपलं सकाळचं एक तास जो वाया गेला त्याच्यामुळे आताशी एकशे चार किलोमीटर आणि एक हजार पन्नास म्हणजे दहा रुपये किलोमीटरचा रेशो चालू आहे आपला. तर ठीक आहे, इथनं आता बघूया आपण कोणता ॲप आपल्याला राईड देते. राईड तर आहे तिथनं, थोडंसं फक्त बघू कुठंतरी साईडला घेतो आणि उबेर आणि रॅपिडो चालू करतो. ओलाच्या पण पडतात, ते जी व्यवस्थित असेल ते मी ॲक्सेप्ट करेल. चिखलीला आलो आहे आपण. आपल्याला बाणेरपासून राईड पडली होती चिखलीची. तीनशे एकोणसाठ कस्टमरचं बिल झाले. तर आपल्याला उबेरकडनं टोटल आपले एक हजार वीस आणि तीनशे दोनशे शहाण्णव रुपये आपले ओलाकडनं झालेले आहेत. तर तेराशे वीस वगैरे आपलं अर्निंग झालेलं आहे, तेराशे सोळा रुपये. तर ठीक आहे, चार काड्या सी एन जी राहिला आहे. तर इथनं आपल्याला राईड कोण देते बघूया. चिखलीतनं आहे, इथनं मागच्या वेळेस पण नव्हती पडली मला, मी याच सोसायटीमध्ये राईड घेऊन आलो होतो. तर बघूया आता इथनं बाहेर पडल्यावर उबेर आणि ओला आणि बाकीचे ॲप चालू करतो. ओला आणि रॅपिडो. रॅपिडो तर काय आज भेटलंच नाही आज व्यवस्थित. राईड होत्या एक दोन, पण त्या आपल्या म्हणजे काय उपयोगाच्या नव्हत्या. सो आणि आजच्या दिवसाची सुरुवात पण स्लो. ठीक आहे, बघूया आपण कुठं जातोय.